हे काय करायचं?
अण्णा,
आमच्या लेकरी पोटच्या पोरीवानी सांभाळले हो.
लय बारसं आहे. आता आता बाहेर येणार.
येते.
तुमची राजमाई नव्ह? हा हा, तीच आमची लक्ष्मी आहे. तिचे आई बाबा आजी आहेत अजून. फक्त एवढं बाकी काय बी विचारू नका बघा.
हा.
ते नाही, तुम्ही म्हणताय हे जर खरं असेल ना तर मीच माझा जीव वाळून टाकतो तुमच्यावर. आणि माझ्या राजमाला जर तिच्या आई बाप आजी समजा घरदार मिळालं असेल ना तर माझे असं डोळे मिटले तरी चालतील, काय हरकत नाही.
धरले जाऊन.
अण्णा, असं काय बी बोलू नका बघा. राजमाला तिची ओळख मिळणार, नक्की मिळणार. हा? ह्या येणाऱ्या एकादशीला तिला तिची ओळख मिळणार. अच्छा.
Rajma, good morning. Good morning. हे काय करतेस? अगं पूजेची तयारी. अण्णांनी सांगितलंय उद्याच्या मोहिनी एकादशीची तयारी आजच करून ठेव. पूजा इथे नाही ग, इथं नाही, देवीच्या मंदिरात आहे पूजा. पावसाच्या आधी येते नव्हे ही एकादशी. पीक पाणी चांगलं व्हावं, आपल्या समध्या इच्छा पुऱ्या व्हाव्यात म्हणून असते मोहिनी एकादशीची पूजा. नित्या, तुला माहितीये का, अण्णांनी मला सांगितलंय की अधिराज दरवर्षी समध्या गावाच्या वतीने व्रत बी करतो. कसलं व्रत? अगं एकशे आठ वेळा लोटांगण घालायचं व्रत आहे ते. काय सांगतेस? एकशे आठ वेळा? माझा होणारा नवरा गावासाठी एवढं सगळं करणार असेल तर मी पण थोडा हातभार लावायला हवा. राजमा, मी पण तुझ्याबरोबर मंदिरात येणार. चालतंय की.
मी काय म्हणतोय, ह्यो फोटो राजमाला दावला म्हणून ती आपण बोलतोय त्याच्यावर विश्वास कसा ठेवल? अहो, ठेवावंच लागल. ह्यो फोटो आपल्याकडे आहे म्हणल्यावर तिला आपल्यावर विश्वास ठेवावाच लागल. अहो तिला लहानपणी तर काय आठवत नाही, ह्यो फोटो आपला हे कसं आठवल?
बरोबर आहे त्याचं.